अंबाबाई मंदिरातील मातृलिंग मंदिर भाविकांसाठी खुलं. तब्बल 71 वर्षांनी हिंदू धर्मातील पवित्र असलेल्या श्रावणाची सुरुवात सोमवारी झाल्याचा पवित्र योग यंदा जुळून आलाय. या निमित्तानं साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या करवीर निवासिनी आई अंबाबाई मंदिरातील अंबाबाईच्या गाभाऱ्यावर असलेलं पौराणिक मातृलिंग मंदिर दर्शनासाठी आज भाविकांना खुलं करण्यात आलं आहे. दुपारी विधिवत पूजा आणि आरती करण्यात आली. दुपारनंतर या मंदिरात भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. आई अंबाबाईच्या मंदिरातील मातृलिंगाचं वैशिष्ट्य म्हणजे या मातृलिंगाला पूर्ण प्रदक्षिणा घालता येत असल्यानं वर्षातून महाशिवरात्री आणि श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात येतं. यामुळे या ठिकाणी भाविक मोठी गर्दी करतात.
नमस्कार, मी श्रीपूजक गजानन मुनीश्वर. आज पहिला श्रावण सोमवार आहे आणि हे कोल्हापूरचं जे मंदिर आहे श्री करवीर निवासिनी महालक्ष्मीचं, हे अतिशय प्राचीन मंदिर आहे. हजारो वर्षाचा इतिहास आहे आणि आज पहिला श्रावण सोमवार असल्यामुळं मातुलिंगाला अभिषेक, लघुरुद्र वगैरे हे असे पूजा अर्चन वगैरे चालू आहे आणि हजारो भक्तजन हे ह्या दिवसाची वाट पाहत असतात.
काय काय
हां, हे दर श्रावण सोमवारी महाशिवरात्रीला हे मंदिर खुलं असतं आणि हजारो भक्तजन याचा लाभ घेत असतात.
नेमकं महत्त्व काय आहे? कारण हे मंदिर कुठं आहे मुंबईच्या?
श्री महालक्ष्मीच्या शिराच्या वरती म्हणजे मस्तकाच्या वरती बरोबर हे याचं जे महादेवाचं जे लिंग आहे, मातुलिंग ज्याला आपण म्हणतो, तर ते त्याच्याबरोबर वरती आहे आणि रोज त्याची पूजा अर्चा होतच असते. तथापि अशा विशेष समयी लघुरुद्र, महारुद्र, अतिरुद्र अशा प्रकारचे तिथं पूजा अर्चा होत असते.
अशाच बातम्यांसाठी Lokvrutta न्यूजला फॉलो करा.